भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पोलिस कवायत मैदान इथं झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रध्वज फडकावून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी झालेल्या शानदार संचलनाद्वारे राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. संचलनात पुणे शहर ग्रामीण, पिंपरी चिंचवड पोलीस दल पुरुष व महिला, पुणे शहर पोलीस आयुक्तालय परिमंडळ एक ते पाच, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक व दोन, लोहमार्ग महिला, गृहरक्षक दल वनविभाग पुरुष व महिला, वाहतूक विभाग दुचाकीस्वार डायल एकशे बारा वाहन, वज्रवाहन द दंगल नियंत्रण पथक, जलद प्रतिसाद पथक, वरुण वाहन दंगल नियंत्रण पथक, शासकीय रुग्णवाहिका एकशे आठ, बालभारती, अंमली पदार्थ शोधक श्वान पथक, अग्निशमन दल तसंच विविध शाळांच्या पथकांनी सहभाग घेतला. संचलनाचे नेतृत्व परेड कमांडर दर्शन दुगड यांनी केले. यावेळी म्हाळुंगे पोलीस ठाण्याचे राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झालेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक वसंतराव बाबर तसंच येरवडा म का मध्यवर्ती कारागृह येथील सुभेदार सतीश बापूराव गुंगे, नामदेव संभाजी भोसले, हवालदार नवनाथ सोपान भोसले यांचा उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. शहीद नायक बालाजी डुबुकवाड यांच्या पत्नी श्रीमती अर्चना डुबुकवाड यांचा महाराष्ट्र शासनातर्फे ताम्रपट देऊन उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. भूजल समृद्ध ग्राम स्पर्धा दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत जिल्हास्तरावर बारामती तालुक्यातील कऱ्हाटी या गावाला प्रथम, पुरंदर तालुक्यातील सोनेरी आणि चांबळी या गावांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री पवार यांच्या हस्ते एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांना प्रातिनिधिक स्वरूपात स्मार्टफोनचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमानंतर उपमुख्यमंत्री पवार यांनी उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, निमंत्रितांची भेट घेऊन प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.